कोण आहे लाईव्हला कमेंट करा. कोण आहे लाईव्हला कमेंट करा.
दर्शू, ते ट्रायपॉड दे रे. हा, अरे आवाज म्यूट होता दादा, सॉरी सॉरी. अनिल दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. आणि म्यूट होता, म्यूट मी वाचत होते आणि आवाज म्यूट आहे ह्याच्याकडे लक्षच नव्हतं माझं दादा. आवाज म्यूट होता, माझं लक्षच नव्हतं आवाज म्यूट झालेला आहे. जेवण नाही झाले दादा. जेवण म्हणजे दुपारी जेवण झालं दुपारी. मोबाईल पडला. नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तुमचा चहा झाला का अनिल दादा? माझ्या ह्याच्यातलं काय झालेलं आहे, ते दुसऱ्या आयडीवरचे फिल्टर झाले ना, त्यामुळे मी ह्याच्यावरचे फिल्टर चेक करत होते. Welcome welcome, स्वागत आहे सर्वांचे लाईव्हमध्ये.
आपण राखी बांधली तो व्हिडिओ मला पाठवते. हो हो, पाठवते पाठवते दादा, पाठवते पाठवते. तो शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे तो पण ना. माझं जेवण झालंय. हो का, बरं बरं दादा. चहा वगैरे आता कुठे आहे? घरी घरी आहे का? हो, सुट्टी आहे आज तुम्हाला नाही का? बरोबर बरोबर. हो ताई, बरं बरं. हो दादा, पाठवते पाठवते. तो पण पाठवते आणि जो शूट केलेला आहे ना व्हिडिओ तो पण पाठवते तुम्हाला. दोन्ही पण दाजींना सांगते पाठवायला. घरी आहे का? बरं बरं बरं. पाऊस आहे का दादा बदलापूरला? बदलापूरचं वातावरण कसं झालं? शांत आहे का कसं आहे? मी एकच टाकला, त्याच्यामधला तो ब्लॉग अपलोड राहायला करायचा. आता ब्लॉग अपलोड करणार आणि ब्लॉग पण मग टाकणार दादा. पाऊस पडत होता ताई आत्ता आत्ता नाही. हो का, बरं बरं. इन्स्टाला टाकलेला आहे दादा तो व्हिडिओ त्या दिवशीचा, तो राखी बांधायचा. इकडं पाऊस चालूच आहे सकाळपासून दादा. मी आत्तापर्यंत गवती चहा पित आहे ताई. <laughs> गवती चहा तोच का दादा? त्याचाच चहा का? तो लावायला दिलं नाही का ताईकडे मग ते झाड? प्रशांत दादा म्हणतायत बाय बाय. प्रशांत दादा बाय बाय. आणि हो ताई, हो का, बरं बरं. नाही त्याचं ते काढलं नाही का, म्हणजे नाही का दिलं ना लावायला? आता दादा ते लागेल, कारण आता पाऊस पण आहे ना, मस्त लागणार ते बघा. आयुष मापुसकर हाय हाय आयुष दादा, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. आईने घरीच लावला आहे. हो का, खूप छान. आणि दादा ते एक खूप छान आठवण आहे बरं का. गवती चहा असं असं झाड आहे की ते कधीच सुकत नाही किंवा वाळत नाही. ताई कशी आहेस? मस्त मस्त. तुम्ही कसे आहात दादा? आयुष दादा, आयुष म्हणजे शिवाजी दादा, बरोबर? शिवाजी दादा आहेत हे. शिवाजी दादा खूप दिवसानंतर आले. तुम्ही कसे आहात शिवाजी दादा? खूप छान आठवण झाली दादा ती याची रक्षाबंधनची बरं का. गवती चहाच्या झाडाचं लावून द्या, ते मस्त जगणार आणि खूप छान मग वाढ होती त्याची मस्त एकदम.
तिथंच लावले म्हणल्यानंतर खूप छान गोष्ट दादा तुमच्या तिथं नाही का. तुमची भेटीची आठवण आहे ताई ती माझ्यासाठी हो. <laughs> नाही, अगदी बरोबर खरंच अनिल दादा. ते कुठल्या तरी निमित्तानं हे होऊन जाते बघा की ते म्हणजे नाही का झाड तुमच्यासोबत गेलं आणि मी एका क्षणाचा विचार न करता ते म्हणजे नाही का रात्र पण झाली होती. नाहीतर कधी कधी काय होते, आपण विचार करतो ना की रात्र झालेली आहे, मग आता झाडाला कसा हात लावायचा. तर मी ते लगेच तुम्हाला काढून दिलं ना त्याच्यातलं एक फांदी. तर आता ते आठवण म्हणूनच राहील दादा. मी शिवाजी नाही आहे, आयुष मापुसकर. हो का? बरं बरं, सॉरी सॉरी दादा. तुम्ही पहिल्यांदा आले पण आपल्या लाईव्हला. चॅनल सबस्क्राईब करा नक्कीच आयुष दादा, नवीन असाल तर. आयुष गोवा मापुसकर. ते शिवाजी दादा पण गोव्याचे आहेत ना म्हणून बोलले. बरं ताई, मी थोड्या वेळानं परत येतो, जरा कामात आहे. हो हो दादा, काही हरकत नाही अनिल दादा, काही हरकत नाही. ठीक आहे ठीक आहे. चला, कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा. आयुष मी गोल माझे गोवाचं तेलंगणाचा मी. हो का? बरं बरं बरं. तुम्ही पहिल्यांदा आले दादा मग आपल्या लाईव्हला. नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि आताच्या लाईव्हला लाईक करा दादा. कोण कोण आहे लाईव्हला बघा. पाऊस. एक प्यार का नगमा है. अरुण दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे अरुण लाईव्हमध्ये. अरुण दादा काय चालू आहे? कामावर आहे का घरी आहे? मस्त आज गारगार वातावरण झालेलं आहे बघा आमच्या इकडचं. छान पाऊस आहे सकाळपासून चालू, त्याच्यामुळं छान वाटत आहे आज. कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा. नमस्कार अरुण दादा, नमस्कार. नमस्कार अरुण दादा, नमस्कार. मॅसेज का येत नाहीयेत? कोण कोण आहे लाईव्हला?
कोण कोण बिग बॉस बघते? हो, मी तुमच्या लाईव्हला फर्स्ट आलो. ॲक्च्युली माझे फ्रेंड आहे, मुंबई असतो, तसं नाव सिद्धेश मार्टिन आहे. हो का? बरं बरं बरं, चालेल दादा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आताच्या लाईव्हला नक्कीच लाईक करा. पाऊस पाऊस बघा, आमच्या इकडं पाऊस. तसं सर्च केलं मी तर तुमचा लाईव्ह जॉईन मी डेली आलं चॅनलला. हो का? बरं बरं बरं. तसं सर्च केलं मी तर तुमचे लाईव्ह जॉईन. अच्छा, डायरेक्ट माझ्या चॅनलला आले का तुम्ही? बरं बरं दादा, काही हरकत नाही. नक्कीच नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि आताच्या लाईव्हला लाईक करा. मग आयुष दादा, खूप छान गोष्ट झाली बघा. मग तुम्ही सर्च केला आणि तुम्ही डायरेक्ट माझ्या चॅनलला आले. तुम्हाला चॅनल डेली मस्त आहे दादा. काय तुम्हाला चॅनल डेली मस्त आहे दादा म्हणजे काही कळलं नाही दादा मला. हां, आमच्या खूप. अच्छा अच्छा. अरुण दादा म्हणतात बाय. का हो अरुण दादा, मेसेज वगैरे केले नाही, डायरेक्ट बाय? अरुण दादा, काय झालं? माझा आवाज नाही आला का अरुण दादा तुम्हाला? आपलं मराठी बिग बॉस कोण कोण बघतंय?